नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
पणन संचालकाच्या आदेशाला विभागीय सहनिबंधकाची केराची टोपली, संस्थेची जागा विकण्याचे आदेश मात्र कायदे तोडून विकली. मुंबई सचिवांकडे प्रस्ताव दाखल. महानगर मराठवाड्यातील पणन संस्था व पणन प्रक्रिया करणाऱ्या संस्थांच्या नोंदणी करणे, परवानगी देणे, अवसायनात आलेल्या संस्थांची खरेदी विक्री करणे असे सर्वाधिकार विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था यांना दिले आहेत. मात्र वरिष्ठ कार्यालयाने काही वादग्रस्त जमिनी विकू नये असे स्पष्ट आदेश काढले. मात्र या आदेशाला न जुमानता स्वतःच्या अधिकारात अनधिकृत पद्धतीने संस्थेला विकण्याचा कारभार सहनिबंधकांनी केल्याचे समोर आले आहे. मराठवाड्याच्या अखत्यारीत असलेल्या विभागीय सहनिबंधक सहकारी संस्थेच्या अधिकार कक्षात संपूर्ण जिल्हे येतात. याचाच एक भाग म्हणून हिंगोली येथील गोरेगाव तालुका सेनगाव येथे एकशे पंच्याण्णव मधील अपसे प्राईस या विनोंदणीकृत अवसायनात असलेल्या जमिनीच्या विक्रीचा प्रस्ताव होता. या संदर्भात सहनिबंधक कार्यालयाने जून दोन हजार पंचवीस या महिन्यात इनिविदेद्वारे विकण्याचा प्रस्ताव ठेवला होता. दरम्यान या जमिनी संदर्भात तक्रार असल्याने पणन संचालक पणन संचालनालय महाराष्ट्र पुणे यांनी पत्र काढून सहनिबंधकांना तसेच जिल्हा निबंधकांना पत्र पाठवून या जमिनीच्या व्यवहाराला स्थगिती दिली होती.
सर नमस्कार, मी पत्रकार रवी गाडेकर बोलतोय छत्रपती संभाजीनगरवर.
बोला ना सर.
हा, काय नाही सर, तुमचं एक प्रकरण होतं, त्या संदर्भात तुम्हाला बोलायचं आहे का वेळ?
हो बोला ना सर. अरे बोला की सर.
हा, तर तुमचं जे हिंगोलीमध्ये त्या फेन्सिंग नावानं जे हे होतं, तुम्ही जे हे अवसायनामध्ये जे, तर नेमकं त्याचं प्रकरण काय आम्हाला कळून घ्यायचंय, कारण याच्यामध्ये माझ्या माझ्यापर्यंत जी माहिती आलेली आहे की ते तुमच्यावर अन्याय झाला आणि ते इलिगल पद्धतीने जरी नावाच्या व्यक्तीने विकलेले आहे ते, अशी माहिती माहिती.
हम्म.
तर नेमकं काय प्रकरण सर आपलं ते?
ती काय झालं, गोरेगावची जिनिंग अवसा मी टेंडर घेतलं होतं त्याचं.
त्या हो ना, जे गोरेगावची दिस ना हिंगोलीमध्ये जे आहे.
हा हा दोन हजार चार ला घेतलं होतं मी ते ऑप्शन घेतलं, पण ते पुन्हा काही पडून येतात.
हा बर. हा बर, किती पैसे भरले होते आपण?
सव्वा सहा लाख, पंचवीस लाखात घेतली होती सर, चार एकर जमीन.
बर बर. हा, सव्वा सहा लाख रुपये देऊन आपण त्याला टेंडर घेतलं होतं ना आपण ते समजा.
हम्म. हा, पंचवीस टक्के रक्कम भरली होती.
बर, मग पुढे काय झालं?
पुढे काय झालं, पंचवीस दोन हजार पाच ला भरले होते ते पैसे.
हा हा.
सहा पासून काय मी पत्र द्यायची, त्याची पत्र द्यायची, मी द्यायची, पण ते काय जमलाच नाही योग. पुन्हा नंतर मी काय केलं, मे मे महिन्यामध्ये एक अर्ज दिला होता पणन संचालकचा.
बर. हा, कधी, कोणत्या मे महिन्यात?
आताच हा मे महिन्यामध्ये.
पंचवीस मध्ये.
हम्म.
बर. हा
की बाबा माझ्यावर अन्याय झालाय आणि माझं बायपास झालंय, वय झालंय, माझे सव्वा सहा लाख पडून आहेत वीस वर्षापासून आणि माझी मला प्रॉपर्टी मिळावी.
हा हा
मग साहेबांना डी डी आरला जॉईंट रजिस्ट्रारला पत्र दिले, अहवाल पाठवा, हे पाठवा, ते पाठवा.
हा
साहेबांना चार पत्र दिले, पण ते जॉईंट रजिस्ट्रारने जे टेंडरच काढलं.
बर. नाही नाही याच्यामध्ये तुम्ही जे दोन हजार पाच पासून पाच पासून जे पैसे भरले होते त्या मधल्या याच्यामध्ये प्रक्रिया झालीच नाही का काही त्याची?
हो नाही झाली कॅन्सल कधी हे असे हे झालं ना, कम्युनिकेशन गॅपच समजा.
हा, कम्युनिकेशन गॅप झाला आणि त्याच्यामध्ये म्हणजे मग ती जमीन अजून तशीच पडलेली आहे कधी?
तशीच आहे तशीच आहे. आता ज्याचं ऑप्शन झालं ते साडेतीन कोटीला गेली.
बर, मग साडेतीन कोटीला जे विकली गेली तर त्यावेळेस मी त्यांनी टेंडर कॉल नव्हता केला का?
टेंडर का केला होता?
हो, त्यांनी ई टेंडर कॉल केला होता. मग या ई टेंडर कॉल मध्ये मग तुम्ही सहभागी झाले नव्हते का?
कारण मी त्या दिवशी, कारण माझ्याकडे प्रोसेस चालू होतं ना,
हा बरोबर आहे.
म्हणून मी झाला नाही, मी टेंडरवर भाग घेत होतो.
हा, ऑलरेडी तुम्ही पैसे भरलेले त्या जागेचं तुमचं प्रोसेस चालू असल्यावर तुमचा संबंधच नाही समजा तिथे जायचं.
मी हायकोर्टात गेलो सर पुन्हा.
पण मग तुम्ही जर स्टे का नाही आणला त्या प्रक्रियेला?
हायकोर्टानं काय केलं की आमच्या तारखेपर्यंत काही करा, पण आमचा जे नियम आहे बांधील जाईल, जे आमची आमची अठ्ठावीस तारीख आहे, तो जो निर्णय देईल हायकोर्टाचा तो बांधील जातील त्याला.
हा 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 अच्छा.
हो असं आहे.
नाही मग कोर्टामध्ये तुम्ही हे हे दाखल नाही केलं की मी ही जी प्रक्रिया झाली याच्या प्रोसेस चालू आहे त्यामुळे आता याला
दाखल केलं की दाखल केलं सगळं.
पण कोर्टात स्टे दिला नाही का तुम्हाला तात्काळ? मग त्या
नाही नाही, नंतर आत्ता दाखल केलं आठ तारखेला. तारीख आमची अठ्ठावीस.
आठ तारखेला.
हा, कोर्टानं काय केलंय त्या दिवशी वीस तारखेला टेंडर होतं, त्या दिवशी कोर्टानं सांगितलं आम्ही जे निकाल देऊ ते बांधील राहील, रजिस्ट्री करा काही करा, ते बांधील राहणार.
हा अच्छा. हा
जे अठ्ठावीसला हायकोर्ट निर्णय देईल त्याला बांधील राहणार सगळं.
हा हा
म्हणून आपण अठ्ठावीस तारखेपर्यंत शांत आहेत.
अच्छा.
हा
नाही नाही, मला याच्यात काय म्हणायचं होतं की कसं एखाद्या प्रक्रियेमध्ये समजा तुमच्यावर हा म्हणजे कोर्टाचं म्हणणं असं की यांनी काय रजिस्टर करू द्या, काही विकणं विकणं टेंडर करू द्या, मी अठ्ठावीस वर सर्व विचार करून निर्णय देऊ असं त्यांनी कोर्टात सांगितलेलं समजा.
हा त्याला बांधील राहणार सगळेच.
अच्छा, बरोबर बरोबर. हा, म्हणजे कोर्ट जर त्या दिवशी म्हणलं की सगळं रद्द करता रद्द होऊ शकतं.
हा, रद्द होऊ शकते, आपल्याला देऊ शकते किंवा रिटेंडर लावू शकते.
हा
आता हायकोर्ट आहे साहेब, आपण कसं बोलायचं.
हो बरोबर. नाही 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 बरोबर बरोबर. सर त्याची बातमी करतो सर मी याच्यामध्ये, ते मला आता माहिती मिळेल.
हा
बातमी ऑलरेडी केलेली मी याच्यामध्ये. तुमचं म्हणणं आता काय नेमकं त्यासाठी घ्यायसाठी मी तुम्हाला फोन केलेला आहे. तर तुमचं नेमकं आता म्हणणं काय याच्यामध्ये? मी एक गोरेगाव तालुका सेनगाव ही एक एकशे पंच्याण्णव गटामध्ये जमीन होती सर, तिचा हा तिचा व्यवहार नुकताच झाला आता वीस तारखेला.
हा.
तर या संदर्भात मला फक्त विचारायचं होतं सर की हे पणन संचालकांची याला स्थगिती आदेश दिले असं त्यांचं म्हणणं होतं.
हो. नाही.
तर नाही नाही तुमचंही पत्र वाचलेलं आहे त्याच्यामध्ये. तर मग सर याच्यात नेमकं आपली भूमिका काय होती, म्हणजे स्थगिती आदेश
हम्म. पणन संचालक बघून घेतील ती भूमिका.
ही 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 जे याला स्थगिती असताना आपण व्यवहार केला
नाही, मला माहित नाही ते, माझ्याकडे काही पत्र आलेलं नाही, काही नाही.
नाही नाही म्हणजे तुम्ही व्यवहार केला असं पत्र आहे.
नाही नाही, माझ्या व्यवहाराचा संबंध नाही.
नाही सर, एकशे पंच्याण्णव माझ्याकडे एक पत्र आहे त्या अनुषंगाने.
ठीक आहे, वाचा त्याच्याप्रमाणे बघा काय असेल तर.
हो ना,
मला माहिती आहे.
मी काही केलेलं नाही. हा,
नाही, तुमचं पत्र आहे सर, तुम्ही असं
पत्र देणारच ना, डिव्हिजनल हेड आहे मी, त्यामुळे मला काय पत्र असेल ते पत्राची उत्तर आता आठवत नाहीत कोणाचे कोणाला काय दिलेले.
हो हो नाही ना सर, माझा सोपा सोपा विषय
तुमच्याकडे आहेत म्हणलं तुमचे छानपैकी वाचता येईल, त्यात काय.
हो म्हणजे सर शॉर्टमध्ये मला एवढंच विचारायचं सर याच्यामध्ये की जो व्यवहार होणे असं स्थगिती असताना आपण केला, याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
कोणी कोणी केला, आम्ही कोणी केला
आप, आपण जे आदेशित केले का, आपण जे आपण जी समिती स्थापन केली होती.
काही कारण नाही. काय आम्ही आदेश केला, काय केलं, तर न्यायालय आहे, हायकोर्टमध्ये मॅटर आहे, हायकोर्ट will decide.
अच्छा, नाही मग
हा हा तुमच्याकडे ज्यांनी कागद दिला त्याची अपुरी माहिती आहे, त्यांनी पूर्ण माहिती घेऊन तुमच्याकडे देऊन मग तुम्ही त्याचा अभ्यास करून आपण त्याच्यावर बोलू.
सर तुमचं पत्र आहे म्हणून बोलतोय, तुमच्या सहित जे पत्र आहे सर एकतीस तारखेचं सांगतो.
This is totally immature. हो बरोबर ना, it is a totally immature सध्याचं. त्याच्यावर तुम्ही हायकोर्टचे वगैरे पुढचे काय रुलिंग असतील, त्याच्या पुढचे काय असतील, त्याच्यानंतर आपण बोलू.
हो म्हणजे अठरा जूनला तुमचं पत्र आहे ना आता नुकतंच, हा त्याच्यामुळे म्हणलं तुमचं सहीचं पत्र आहे म्हणून म्हणलं तुम्ही समज.
हम्म, ठीक आहे. ते माझ्या सहीचे ज्याला गेलाय त्याला विचार आलाय का, मग त्याच्याकडून प्रतिक्रिया घ्या.
हो ना सर, संजय बोराडे समितीचे तक्रार जालन्याचे होते आणि त्याच्यात मध्ये समजा जसं काही हिंगोलीचे त्याच्यामध्ये डीडीआर पाहिजे होते, तर असं सगळं संभ्रमित आहे म्हणून म्हणलं सरांना विचारू.
हा हो हो नाही असतील ज्यांना संभ्रम आहे त्यांनी उत्तर द्यावं त्याचं, मी नाही.
अच्छा, तुम्ही सर बोलताय ना?
हो बोलतोय.
सर नमस्कार, मी पत्रकार रवी गाडेकर बोलतोय छत्रपती संभाजीनगरमधनं.
हा बोला ना.
सर एक दोनच मिनिटं घेतो, आहे का सर वेळ?
आहे एका मीटिंग मध्ये, पण बोला, काय विषय सांगा दोन मिनिटं.
काय काही छोटासा विषय आहे. विषय फक्त असाच होता की त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये एक गोरेगाव तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली एक हे आहे, तिथे जिनिंग प्रेस आहे.
हम्म.
तर हिच्या संदर्भातला जो व्यवहार होता तर आपण त्यांना स्थगिती आदेश दिले होते विभागीय सहनिबंधक छत्रपती संभाजीनगर यांना, ही प्रक्रिया होऊ नये म्हणून.
हा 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 हम्म, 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 हम्म.
असे असताना ही प्रक्रिया झाली आणि संबंधित खरेदी विक्रीचा व्यवहार झाला. तर सर माझा प्रश्न फक्त एक आहे की वरिष्ठ कार्यालयांचे आदेश कनिष्ठ कार्यालयाने जुगारून हा व्यवहार केलाय, त्याचा आपला काय स्टँडर्ड, काय प्रतिक्रिया आहे सर याच्यावर?
नाही ठीक आहे, आता काय झालं नेमकं बघून घेतो. आम्ही त्यांना सांगितलं होतं हे हे करण्यासाठी, तर आता काय काय व्यवहार झाला पूर्ण किंवा काय आता माझ्याकडे हे आलेलं नाही.
हो हो हा हा सर, याच्यात पत्र क्रमांक नऊ जे आहे विभागीय सहनिबंधक यांनी काढलेला आहे.
तर बघू त्याप्रमाणे.
तर यांच्यात त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्या कार्यालयाचे जे काही संभ्रम करणारे पत्र आणि आपला कुठलाही स्थगिती आदेश त्यांना प्राप्त नाही असं त्यांचं म्हणणं होतं, म्हणून त्यांनी व्यवहार केला असं त्यांचं म्हणणं आहे.
हो हा. हम्म.
याच्यावर आपली प्रतिक्रिया सर?
नाही काय माहित नाही याबाबत तुम्हाला आता सगळे पत्र एकत्र आले, त्यांचं मी परवा हिअरिंग पण घेतलेलं आहे. एकत्रितपणे शासनाला आपण अहवाल मागितला होता, त्याप्रमाणे शासनाला अहवाल देण्यात येईल, शासन त्याप्रमाणे करतो.
अच्छा, वरिष्ठांना आपण आज सगळा अहवाल हेरिंग घेऊन पाठवलेला आहे आणि वरिष्ठांवर कारवाई कर
नाही पाठवणार आहे, पाठवणार आहे. कारवाई नाही म्हणजे हे ह्या संदर्भात व्यवहारासंदर्भात ह्या जमिनीच्या व्यवहारासंदर्भात शासनानं एक आमदारांच्या पत्रानुसार काय परिस्थिती मागितली होती त्याप्रमाणे आता जे जे झालं ते आपण कळवतो.
हा हा अच्छा,
शासन काय असेल तर निर्णय घेईल ते काय आम्हाला त्यात काही
हो हो म्हणजे या संदर्भात आपण हिअरिंग घेऊन सगळी माहिती समजून घेतली, याचा एक अहवाल घेतला आणि तो शासनाला पाठवला, शासन त्यावर निर्णय घेईल.
घेतलेली आणि ते आता हा पाठव शासन पाठव शासनाला पाठवणार आहे, अजून पाठवणार नाही एक दोन दिवसात निर्णय.
हो म्हणजे शासनाला पाठवल्यानंतर ते निर्णय घेतील याच्यावर.
हा शासन निर्णय.
हो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.